मला वाटतं आपण आहे. तालुक्यातली काही ठोस कामं असते, त्या कामामध्ये एकाही कामामध्ये या विरोधात जेवढी गोळा झाले त्यांच्याकडे एकही मुद्दा शिल्लक नाही. आपण भाऊच्या माध्यमातून टेंभूचं पाणी असेल, सहावा टप्पा असेल, जो पाण्याला जो 81-19चा केलेला निर्णय असेल, बंद पाईपचा निर्णय असेल, एक टाइम मला वाटतं जे 91 बंधारा आपण या तालुक्यामध्ये बांधला तो निर्णय असेल, आपल्या आटपाडीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा ग्रामीण रुग्णालय आणायचं असेल की जिल्हा ग्रामीण रुग्णालय उभा झालेलं असेल, आपल्या आटपाडीसारख्या ठिकाणी नाट्यगृह असेल, ITI college असेल, मुलींचं वसतिगृह असेल, मुलांचं वसतिगृह असेल, जी पाणी आल्यानंतर आपल्याला लाईटची कमतरता होती ती भयाच्या माध्यमातून मला वाटतं ॲट ए टाइम 8 सबस्टेशन आपण उभा केलेले असतील. म्हणजे जी ही विकास काम आहे या विकास कामामध्ये विरोधक कुठेही दिसत नाही. मला वाटतं आपण खरसुंडी तीर्थक्षेत्र असेल त्या तीर्थक्षेत्राला 3 ठिकाणी येणारं रस्तं मला वाटतं भयानं आमदार झाल्या झाल्या सगळ्यात मोठं काम काय केलं असेल तर 777 कोटी त्या खरसुंडीला तीर्थक्षेत्र विकासाला जोडायला मला वाटतं हॅममधनं ॲट ए टाइम 777 कोटी आणलं आणि त्याची कामं आता मला वाटतं संपत आलेले आहेत. तीही काम मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि आटपाडीतला तालुक्यातला रस्त्याचा दर्जा मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही तुम्ही गेला तर आटपाडीसारखं रस्तं बघायला मिळत नाही. पाणी अडवायचं काम जी बंधारं साठवण तलाव असते त्याच्या बाबतीमध्ये आटपाडीसारखं काम मला वाटतं राज्यात कुठं झालेलं नाही. मग ती साठवण तलावाच्या साईट संपल्या, पण जी ही ठोस आपल्या पार्टीकडून झालेली कामं सांगतोय, विरोधकांनी यातलं ठोस एक काम सांगावं आणि मताला जावं. मग बाकी तुमचं अंतर्गत रस्ता असतील, अंतर्गत कामं असतील, अंतर्गत तुमची कुठलीही यंत्रणा असेल त्याच्यासाठी मला वाटतं रातचा दिवस करून मी तुमच्या संग अगदी ताकदीनं उभा आहे. भैया मला वाटतं की काम आणि काम कार्यकर्त्यांना बी आपल्या कितीही दुःख असू दे त्या दुःखातनं मी कामाच्या माध्यमातून तुमच्या संग ताकदीनं उभा राहिलोय. मला उदाहरण म्हणून सांगायचं आहे की माझी आई वारली आई वारल्यानंतर तिसरा दिवस माझ्या मूळ भावकी सोडून दोन भावकी आणि पावण्या पैसपर्यंत असतो आणि पाचव्या भावकीला पाचव्या दिवशी माझी मूळ भावकी आणि दुसरी भावकी मुक्त होती. पण मला वाटतं 13वा दिवस घरगुती आम्ही पाळतो आणि सगळी पाळतात, त्या पद्धतीनं मी 13 दिवस पाळले होते. पण मला वाटतं तिसरा झाला आणि चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11, 12 आणि 13. मला वाटतं चौथ्या दिवशी येणारा कार्यकर्ता असेल किंवा तालुक्यातला माणूस असेल, भेटायचा, सांत्वन करायचा आणि जाताना तिथं घुटमाळायचा. का रे बाबा काय अध्यक्ष पीक घालवाय आले आणि डीपी जळलाय तेवढा फोन लावा लागतोय. दुःख मला आहे, माझी आई वृद्ध होऊन वारली नाही, माझ्या अटॅकने गेली आहे. मी काळजावर दगड ठेवून फोन लावून त्याला डीपी द्यायची व्यवस्था केली. अध्यक्ष माझं खरीद पत्र ठरलंय, तुम्ही फोन करा. थांबले, मी काळजावर दगड ठेवून रजिस्टरला फोन करतो. कोण सांगायचं माझा रस्त्याचा निकाल लागलाय राहिलाय, तुम्ही तहसीलदारला सांगा. काळजावर दगड ठेवून मी फोन करत होतो. माझं दुःख मी माझ्या संग ठेवत होतो, पण कार्यकर्त्याला संकटातनं बाहेर करण्यासाठी मी अहोरात्र मला वाटतं प्रयत्न करत होतो. मी माझं दुःख लपवलं नाही, माझं दुःख मी माझ्या संग ठेवलं, पण कार्यकर्त्याच्या संकटाला मला वाटतं मी अगदी त्या 13 दिवसामध्ये बी मला जे काही 200-250 लोक भेटायत होती त्यातले 100 लोक तर भेटून काम सांगितल्याशिवाय जात नव्हते. म्हणजे तुम्हाला कुठलंही माझं दुःख असेल तर ते मी दुःख माझ्या पोटाला धरले आणि तुमच्या संग ताकदीनं राहण्याचं काम मला वाटतं मी केलेलं आहे. मी निश्चितपणाने एखादी आई जेवढा मुलाचा लाड करते, काही चूक असेल ती पांघरून घेते, पण मुलासंग ताकदीनं राहते. त्याच्या पद्धतीनं मी तुम्ही कितीही चूक झाली तर आईगत तुम्हाला मी माझ्या पदरात घेतले आणि पदराआड घेऊन मला वाटतं तुमच्या संग काम केलेलं आहे. ही सगळी लोक का माझ्या संग विरोधात वागतात तर मी विकासाच्या बाबतीत यांना कुठेही जमू देत नाही. तुमचं काम तुम्ही आला की तुमचं काम करणं एवढंही माझा ध्येय आहे. मला वाटतं एखाद्या गावातनं तुम्ही काम घेऊन आला, काम तुमचं असताना ते काम पूर्ण करणार ही माझी जबाबदारी आहे. तुमचं काम होतंय पण दुसरा बिगर काम होता विरोधातला जातोय तो माझा शत्रू होतोय. मग तुम्ही निवडणुकीत कामं होत असल्यामुळं निवांत सोकवल्यागत राहताय.
आणि ज्याला काम झालं नाही विरोधकाचं तो तडफडतोय आणि ते तुटून निवडणुकीत मला वाटतं माझ्या मागे लागतोय आणि तुम्ही निवांत राहताय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हार पराजय असतो पण निवडणुकीमध्ये तुम्ही या, माझी विनंती आहे की तुम्ही ताकदीने उभा राहिलं पाहिजे. तुम्ही आज मला शब्द दिला पाहिजे की नेते कितीही बाजूला जाऊ दे, रात्रीचा दिवस करून आम्ही अध्यक्ष तुमच्या संग थांबतो. तुम्ही जर ताकदीने सगळी उतरला तर मला वाटतं ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती अशक्य नाही. मी सगळ्यांना विनंती करतो, उमेदवार कोणी असू दे, तो पार्टीचा उमेदवार आहे आणि ती निवडून आली पाहिजे आणि माझ्या पार्टीची मान उंचावली पाहिजे. अशा पद्धतीनं प्रत्येक कार्यकर्त्यानं कंबर खचून कामाला लागलं पाहिजे. विजय पराजय होत राहतो. काही आपण एकामेकाच्या कुडबोडी डाव करण्यात आपल्या पंचायत समिती आपल्या नगरपंचायतला आपला पराजय झाला, आपण पराजय मान्य केलाय. बरं, जबाबदारी मी कुणाही टाकली नाही, मी स्वतः घेतल्या, मी स्वतः जबाबदारी स्वीकारल्या की बाबा मी कमी पडलो, मी निवडणुकीमध्ये हरलो, मला मान्य आहे, पण मी दुसऱ्या दिवशी मला वाटतं तुमच्या संघ आहे, तुमच्या समवेत आहे. माझी सगळ्यांना विनंती, जो उमेदवार होणार आहे त्यांना की तुम्ही महिला असून विद्याताईचा आदर्श घ्यावा. विद्याताईचा असं उमेदवार जर सगळं लागलं ताकदीने जर पळालं.